हाय एव्हरीवन, मी shraddha.
आणि मी sai.
तर आज आपण जाणार आहोत Sinhagad बघायला. पावसाळ्यात सिंहगडला जाण्यासाठी एक वेगळीच मज्जा असते. आता तिथे खूप सारी ग्रीनरी असेल, तर चला आपण छान छान सीनरी बघायला जाऊया. आज सुट्टी असून सुद्धा जास्त ट्रॅफिक नाही आहे रोडवर. असं वाटतं आता पाऊस पण येणार आहे. आपण आता मिलिटरी एरियाजवळ आहोत. बघा, इथे हा टँक लावलेला आहे. आता आपण घाटावरती चढलेलो आहोत. आजूबाजूला बघा किती ग्रीनरी आहे. इथे आल्यावर असं आपलं मन एकदम प्रसन्न होऊन जातं. फॉग बघा किती आहे, समोरचं काही दिसतच नाही आहे. आज सिंहगडवर खूप ट्रॅफिक आहे, पार्किंगसाठी जागाच नाही आहे. आम्ही आमची गाडी खाली पार्क केलेली आहे, वर जागा नाही म्हणून. सिंहगडावरती खूप पाऊस पडतो आणि ज्या लोकांनी छत्री किंवा रेनकोट आणलं नाही आहे त्यांच्यासाठी इथे 100 रुपयाला रेनकोट भेटतो. आम्ही रेनकोट आणलेला, त्यामुळे आम्ही नाही घेतला. तर मग चला आपण आता वर जाऊया. खाली बघा किती फॉग आहे, खालचं अजिबात नाही दिसत आहे काय. खाली किती जणांनी फोर व्हीलर पार्क केलेली आहे. आज खूपच गर्दी आहे. बघा, पुन्हा खालपर्यंत लाईन लागली. हे बघा, फॉरेनर्स पण आलेत. Shivaji महाराजांची कीर्ती ही आपल्या देशातच नाही तर देश विदेशात पसरलेली आहे. त्यामुळे त्यांनी जिंकलेले किल्ले पाहण्यासाठी फॉरेनर्ससुद्धा येतात. आपण आता Sinhagad किल्ल्यावरती आहोत. तर Sinhagad किल्ल्याचं पूर्वीचं नाव कोंढाणा किल्ला होता. या कोंढाणा किल्ल्यावर Tanaji मालुसरे आणि उदयभानमध्ये लढाई झालेली. तर हा किल्ला Tanaji मालुसरेंनी जिंकला आणि त्यांना वीरमरण आले. त्याच्यानंतर या किल्ल्याचं नाव Sinhagad असं ठेवले गेले. तर चला आपण आता Tanaji मालुसरेच्या समाधीच्या इथे जाऊ.
अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंचा.
आणि काय गवर उदे भानवी दोघाचा वारावर वाढ माणसाची तोडली ढाल रक्ताची 80 वर्षाच्या म्हाताऱ्या उदे भाडला
इथे ते आजोबा सिंहगडची स्टोरी सांगतायत, तर मग चला आपण जाऊन ऐकूया.
इथं आजोबा बघ स्टोरी मस्त सांगतायत.
वारला आहे. पेटून गंध शाहीर डिमळे महाराष्ट्राचा 13वी. कुणाच्याही प्रेताला हात वर करा. भगवा अत्याचाराला दूर शाळा शिकता. झाडाची उंची 4300 फूट, 4300 मीटर. काढू. पहिली कादंबरी विश्वनाथ काशीनाथ राजवाडे प्रत्यक्ष घोरपडवर आली. गोंडे दाटेकर, पुरुषोत्तम खेडीकर, संभाजी भिडे, डॉक्टर अमोल कोल्हे, संभाजीराजे एवढे 8 ग्रंथ लिहिल्यात आणि नाकी सगळी पद्मशिला बाई तू एवढे वाघ सिंह फाडल्या. 65 किलो 47 किलोची तलवार. औरंगजेब बोलला, शिवाजी कोण, पहाड का शिवा, महाराष्ट्र राऊंड. शिवाजी सैन्यांना ट्रेनिंग दिली. पाठीमागचा तोरणा किल्ला स्वराज्याचा मराठ्यांनी अवघ्या 35 माणसात जिंकला आहे. 2000 सैन्य होतं. हर हर शब्दाला ताकद. आता काही लोकांचे मी PhD झालो नाही, झालो तिच्या भगवा आणि रक्त सूर्य उगवला सप्तरंगी म्हणून सारखं पायात काय नाही सावली जाता शिवबाची तलवार चमकती चरणूची शारदा करते. तेव्हा तानाजीचा मुलगा रायबा, त्याचं लग्न, आईचं नाव पार्वता वडिलांचं, म्हणून लहानपणी ठरलं. तानाजी सातारचा गोडवलीचा तो कोकणात. तेव्हा उदयभान राठोड या गडाचा किल्लेदार पुणे दरवाजा तिरशी ताना. मग शिवाजी राजांना मानाचा मुजरा काय केला? मानाचा मुजरा का आले? रायबाचं लग्न थाटामाठानी धनी दहा गेली तरी माणूस रे गर्दना फेकले जाईल. राजे पुन्हा समोर मला गडाची तुमची जरूर नाही, भगवा अत्याचाराला पडता नाही. दगडाच्या टाळामधून या अभंग गाईल ऐका पांडुरंगा ऐक आणखीन प्राण्या जे माझे म्हणून मेल्या वाचून सर्व जाईल, राहिले जागे दोरे बहीण भाऊ संगे सोयरे मेल्या वाचून सर्व राहिले प्राण्या आज्ञा म्हणून घेऊन शाणी फौज Tanaji बंधू सूर्याजी येऊन पश्चिमेला तेलकट बांधी अंगाला कावड्याच्या माळा कंठाला पेटून मशाली कोळीवाड्याला उद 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 अंबाबाया गळ्यात कावड्याची माळ पायात चाळ माईशा सोरदैत्य मारिला कोट घालाचा समाज झाला सर्वांचा थरपाल धावला तोरणगिरीचा काढा येश गेला काढली बा ह्याला शब्दाला बांधला तिच्या दोर अर्धा गड सर सर जातीस का नाही गवर बघ तर घोरपडी बघ घोरपड बघ घोरपड बर नाही घोरपड्या नाही Tanaji कबराला दोर बांधून वर आलाय समजलं? मग ते म्हणते हे कमल कुमार याव हे बेगम हे वाटा वाकडीच्या ओलाची 350 भगव्या ध्वजाचा शिपार एक मराठा तोडला एक वळला जो घाचा खडा खणवार आकाश पाताळ होऊ लागले येजा कडाड आल्या तुझे भार नवीन बाट मोर्या तुटून पडू लागलेला आहे. Tanaji ची मर्दाची तोडली ठार रक्तानी केला झाला बांधला शाला झेलतोय वार Tanaji चा उडवला हात अंगावर आईशी मथाऱ्या रात्रीचा वार मारला. सूर्याजी आला दादा हे हिजडिया दोर काप उदय भांड पळू लागला. अरे मामाच्या साथी हाताच्या उडीला उदय भांडला पाडला धरणी आणि दातानी नरड फोडलं शहा बेत. मग महाराज कृष्ण आले प्रेत बघितलं आणि अंधाराच्या रात्री ज्योत पेटवली सिंहागात तो फोडलेल्या. महाराजांची संख्या 15 कोटी आज 140 कोटी. तेव्हा 10,000 रुपये लाईट बिल, शाळेतल्या मुलांना उद्योग धंदे, दारू देशात बंदी आणि भगवा धरण्यासारखा त्यांच्या द्या. मग यांचाच आधीचा हार हार
ही समाधी स्वतः Shivaji महाराजांनी बांधलेली आहे.
हे पिंड आणि लिंग ऐका वया सगळे. हे पिंड आणि लिंग कोणाच्या
या युद्धात Tanaji मालुसरे आणि उदयभान राठोड यांच्यामध्ये खूप असे भयान युद्ध झाले. उदयभान याच्या वाराने Tanaji मालुसरे यांची ढाल तुटली, तरीही ते लढत होते. लढता लढता ते खूप जखमी झाले आणि जमिनीवर कोसळले. तितक्यात शेलार मामा यांनी उदयभानावर वार केला, पण Tanaji मालुसरे जमिनीवर पडलेले पाहून सैनिक इकडे तिकडे पळू लागले. त्यावेळी सूर्याजी मालुसरे यांनी सैनिकांना स्वराज्यासाठी लढा किंवा मरा असे म्हटले आणि त्यावेळी सैनिक आपली पूर्ण शक्ती लावून शत्रूवर तुटून पडले आणि किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. पण यामध्ये Tanaji मालुसरे यांना वीरमरण आले. ही बातमी छत्रपती Shivaji महाराजांना समजताच ते म्हणाले, गड आला पण सिंह गेला. त्यावेळी Shivaji महाराजांनी Tanaji मालुसरे यांच्या स्मरणार्थ किल्ल्याचे कोंढाणा नाव बदलून सिंहगड असे नामकरण केले. आणि या समाधीची स्थापना छत्रपती Shivaji महाराजांनी स्वतः आपल्या हातून केली. आपण आता जाणार आहोत kalyaan darwajaकडे. माझ्या मागे बघा किती फॉग आहे, पुढचं तर काहीच दिसत नाहीये. जर इथून चुकून पाय घसरला तर डायरेक्ट खालीच जाऊ. बघा खाली किती फॉग आहे, असं वाटतंय आपण स्वर्गातच आलोय.
हे बघा, क्लास मस्त आहे.
तर चला आपण आता kalyaan darwajaकडे जाऊया.
बघ, मी मस्ती करते इथे आणि मी तुम्हाला जातो नाही.
आता मग मजा आली. आता आम्ही घरी चाललो. Bye bye.
हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you for watching my video.
Bye bye.
Bye bye.
Bye bye, see you.